नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळावं, कुणबीचं प्रमाणपत्र मिळून ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि ते सरसकट मिळावं, ही मागणी घेऊन गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आंदोलन करतायत, आक्रमकपणे आंदोलन करतायत, लोकशाही मार्गाने आंदोलन करतायत आणि विशेष म्हणजे लाखोच्या संख्येनं मोर्चे असतील, लाखोच्या संख्येच्या सभा असतील, हे या 1.5-2 वर्षामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे त्यांच्या याच सभेचा, याच आंदोलनाचा परिणाम एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारवरती सुद्धा पडलेला आहे आणि जरांगे पाटलांच्या अनेक मागण्या एकनाथराव शिंदे सरकारनं त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आज आपण एक माहिती पाहिली आहे की महाराष्ट्रातल्या जवळपास 40 ते 41 मराठा समाजाच्या आंदोलनासाठी झटणाऱ्या वेगवेगळ्या संघटनाचे आंदोलनकर्ते हे कोल्हापूरमध्ये एकवटले. कोल्हापूरमध्ये त्यांनी बैठक घेतली आणि मनोज जरांगे पाटील हे या बैठकीलाही नव्हते, त्यांना वेगळं ठेवून या 40 संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे येऊन ठोस निर्णय घेण्यासाठी वेगवेगळी आंदोलनं करायची, राज्यकर्त्यांशी संवाद साधायचा, ही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. ज्यावेळेस हे 40 संघटनेचे 40 आंदोलनकर्ते प्रतिनिधी ज्यावेळेस माध्यमांसमोर बोलत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील हे वेळोवेळी उपोषण करतायत, पुन्हा उपोषण माघारी घेतायत, त्यामुळे त्यांची आंदोलनाची दिशा ही चुकीची चाललेली आहे. सरकारच्या सोबत बसणं, सरकारच्या सोबत चर्चा करणं आणि आपल्या मागण्या मान्य करून घेणं हे गरजेचं आहे. आणि त्यामुळे राज्यातल्या वेगवेगळ्या आंदोलनासाठी लढणाऱ्या या मराठा संघटना, 40 संघटना, 41 संघटना आम्ही एकत्र आलो आहोत आणि एकत्रितपणे आम्ही शिष्टमंडळ हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहोत. त्यांनी आम्हाला वेळ द्यावा आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा त्यांनी मार्गी लावावा यासाठी आम्ही लढणार आहोत, असं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. जर एकंदरीत राज्यातली परिस्थिती जर आपली पाहिली तर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठा बांधवांना विश्वास ठेवलेला आहे, मराठा माता भगिनींना विश्वास ठेवलेला आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस आमरण उपोषणाला बसले होते त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्याच नव्हे तर इतर समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांच्या घरामध्ये चुली सुद्धा पेटल्या नव्हत्या. अनेकांनी या उपोषणामध्ये सहभागी होत स्वतःही त्या ठिकाणी अन्नत्याग केला होता, हेही उभ्या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेले आहे. जरांगे पाटलांनी आजपर्यंत सगळे लोकशाही मार्गाने आंदोलन केले. आंतरवारीसाठी या ठिकाणी आंदोलन करत असताना प्रशासनाने आणि पोलीस विभागाने त्या ठिकाणी माता भगिनीवर आणि आंदोलनकर्त्यांवर बेछूटपणे गोळीबार केला, लाठीचार्ज केला आणि त्या ठिकाणी जे जखमी झालेले आहेत त्या जखमींना सोबत घेऊन जरांगे पाटलांनी पुन्हा लोकशाही मार्गाने आणि शांततेनं राज्यामध्ये आंदोलन सुरूच ठेवलं. वास्तविक पाहता त्यांनी आवाहन केलं की पोलिसांनी जरी लाठीचार्ज केला असला तरी प्रशासनाच्या विरोधात कुठलीही ॲक्शन घेऊ नका, आपल्याला शांततेनं आणि लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करायचंय, एकोप्यानं आंदोलन करायचंय आणि आपली हक्काची जी मागणी आहे की मराठा समाजांच्या कुणबीच्या नोंदी शोधा, म्हणजे कुणबी हा ओबीसी प्रवर्गात येतो, त्यामुळे आपल्याला ओबीसी आरक्षण मिळावं. यासोबत हैदराबाद गॅझेट असेल किंवा बॉम्बे गॅझेट असेल किंवा आणखी एक गॅझेट असेल, हे गॅझेट लागू करून मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण द्यावं ही मागणी जरांगे पाटलांना लावून धरली. अनेक वेळा त्यांनी उपोषण केलेले आहेत, शिष्टमंडळ सुद्धा त्यांना भेटलेले आहेत. आणि मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की कोल्हापूरमध्ये ज्या 40 संघटनेचे पदाधिकारी एकत्रितपणे त्या ठिकाणी आले, त्यांनी जो निर्णय घेतला की जरांगे पाटलांमुळं इतके आंदोलन करून सुद्धा 2 वर्षात मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली लागलेला नाहीये, मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं नाही असं सुद्धा सांगितलं. तर त्यातल्या एका संघटनेच्या पदाधिकाऱ्याने सांगितलंय की ज्यांना कुणबीचं आरक्षण नकोय किंवा ओबीसीचं नकोय त्यांना या व्यतिरिक्त मराठा समाजासाठी दिलेलं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आम्हाला लढायचंय असं सुद्धा सांगितलं. हा तर अजेंडा सरकारचा आहे, हा अजेंडा भारतीय जनता पार्टीचा आहे. हाच अजेंडा देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला होता की मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देऊ. हाच अजेंडा नारायणराव राणे मंत्री असताना किंवा आजही ते सातत्यानं बोलतायत की मराठा समाजाला सरसकट कुणबीचं आणि ओबीसीचं आरक्षण नकोय, त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं गेलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीतले अनेक नेते, अनेक आमदार, अनेक मंत्री जे मराठा समाजाचे सुद्धा आहेत ते सांगतायत की मराठा समाजाला सरसकट कुणबीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण देता येणार नाही, त्यांच्यासाठी स्वतंत्र आरक्षण द्यावं ही मागणी ते लावून धरतायत. आणि त्यालाच पाठबळ देणारं वक्तव्य या 40 संघटनेतल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी केलं की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून नकोय, स्वतंत्र मराठा समाजाचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आम्ही लढा देणार आहोत. आणि इथंच 40 संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भूमिका ही उघडी पडलेली आहे. एकीकडे 40 संघटनेचे ते आंदोलनकर्ते आहेत, तर दुसरीकडे मात्र जरांगे पाटील हे एकटे आहेत. त्यामुळे मराठे नेमकं कोणाला साथ देणार, कोणावर विश्वास ठेवणार आणि कोणाच्या पाठीमागं ताकद उभा करणार हा महाराष्ट्रामध्ये प्रश्न उभा करण्याचं काम सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. नुकतंच जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की माझ्या विरुद्ध पुन्हा एकदा षडयंत्र उभा केलं जातंय आणि सरकारमधले 2 मंत्री आणि काही मराठा आमदार हे या ठिकाणी माझ्या विरोधात मराठा समाजामध्ये पुन्हा बंडाळी करण्याचा प्रयत्न करतायत, मराठा समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहेत. मला त्याची माहिती मिळालेली आहे आणि कदाचित सोमवार मंगळवारपासून त्याची सुरुवात होईल असं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. आणि अगदी त्यांनी सांगितल्यानंतर काही दिवसांमध्येच ही कोल्हापूरमध्ये 40 संघटनांची बैठक त्या ठिकाणी एकत्रितपणे झाली आणि जरांगे पाटलांच्या बोलण्याला या ठिकाणी कुठेतरी वाव मिळतोय असं या ठिकाणी दिसतंय. मित्रांनो, जरांगे पाटील ज्यावेळेस मराठा समाजाला कुणबीचं प्रमाणपत्र आणि ओबीसीचं आरक्षण मागत होते त्यावेळेस ते मराठा समाजाला कधीच मिळणार नाही हाच विश्वास होता आणि मराठा समाजाच्या व्यक्तीला सुद्धा वाटत होतं की जरांगे पाटील आपल्याला ओबीसीचं आरक्षण मागतायत, पण हे कसं शक्य आहे? आणि ते शक्य जरांगे पाटलांनी करून दाखवलं. एकनाथराव शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये माजी न्यायमूर्ती शिंदे समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागामध्ये मराठा समाजाच्या जुन्या नोंदी शोधल्या गेल्या. ज्या जुन्या नोंदी, जातीच्या नोंदी शोधल्या गेल्या त्यावेळेस त्यामध्ये केवळ मराठा नव्हतं तर कुणबी हा उल्लेख त्यांचा आला आणि जे जे कुणबी आहेत ते ओबीसी प्रवर्गामध्ये येत आहेत, त्यांना ओबीसीचं आरक्षण लागू होतं आणि ते कायद्यानं आणि घटनेनं होतं, हे जरांगे पाटलांनी हेरलं होतं. आणि म्हणून शिंदे समितीनं कुणबीच्या नोंदी ज्यावेळेस शोधल्या, या लाखोच्या संख्येनं शोधल्या गेल्या आणि त्यामध्ये मराठा समाजाला कुणबीचे प्रमाणपत्र सुद्धा मिळालेले आहेत. त्यापैकी अनेकांची व्हॅलिडिटी सुद्धा पूर्ण झालेली आहे. याच ओबीसीच्या आरक्षणाच्या आधारावर मराठा समाजाचे अनेक मुलं मुली हे शासकीय नोकरीच्या भरतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. अनेक उच्च शिक्षण घेताना सुद्धा त्या प्रमाणपत्राचा त्यांना फायदा झालेला आहे. हे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वर्तमानपत्रातून ज्यावेळेस बातम्या येतात हे त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी आणि ओबीसीचं आरक्षण मिळालेले, त्याचा फायदा त्यांच्या मुलामुलींना आता होतोय. शासकीय योजनेमध्ये त्यांना सुद्धा फायदा होतोय आणि कदाचित येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये ओबीसी प्रवर्गातून हेच मराठा समाज बांधव त्या ठिकाणी निवडणुकीला सुद्धा सामोरे जाऊन लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी सुद्धा त्यांना मिळेल. हे सगळं जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे झालंय. ठीक आहे, केवळ जरांगे पाटलांमुळेच संपूर्ण मराठा समाज एकवटला असं मीही म्हणणार नाही, कारण अण्णासाहेब पाटलांपासून ते पुरुषोत्तम खेडकरांपर्यंत, ते अण्णासाहेब जावळे पाटलांपासून ते अनेक मातब्बर मराठा समाजाचे नेते राज्यामध्ये मराठा समाजाला एकत्रित आणण्याचं काम या ठिकाणी करत होते. त्यामध्ये विनायकराव मेटे यांचं सुद्धा नाव आपल्याला घ्यावं लागेल. सगळ्यांनी मराठा समाज एकवटण्याचं काम केलं, मराठा समाजाच्या मागण्या त्यांनी येणाऱ्या प्रत्येक सरकारसमोर मांडल्या, परंतु त्याचा फायदा काय झाला किंवा त्याचं चीज काय झालं हे आज या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही. परंतु ज्या ज्या संघटनेने मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या केल्या त्यामध्ये त्यांना काही फायदा मिळाला, परंतु राजकीयदृष्ट्या अधिक फायदा मिळाल्याचंच या ठिकाणी दिसून येत आहे. कारण त्यांच्या संघटना उभा राहिल्या आणि त्या संघटना राजकीय प्रवाहात आल्या आणि त्या संघटनेचे पदाधिकारी वेगवेगळ्या पदावर जाऊन बसले. मात्र मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा निकाली लागला नाही. तो खऱ्या अर्थाने निकाली लागला तो मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर आणि या लढ्यानंतर. दुसरा एक फायदा याच्यामध्ये झालाय की जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा समाजाच्या मुलींसह सर्व जाती धर्मांच्या मुलींना सुद्धा मोफत शिक्षणाची सोय याच आंदोलनामुळे राज्य सरकारनं दिलेली आहे, केलेली आहे. हेही त्यांचंच यश या ठिकाणी म्हणावं लागणार आहे. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर राज्य सरकारनं जरांगे पाटलांच्या 8 मागण्या आहेत, त्यापैकी 4 मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्यापैकी 2 मागण्या तर त्यांनी लागूही केलेल्या आहेत. त्याही पुढे जाऊन जरांगे पाटलांच्या सोबत आंदोलन करताना हजारो मराठा समाज बांधवांवर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. अनेकांना जेलमध्ये सुद्धा जाण्याची वेळ आलेली आहे, तर अनेकांना जेलमध्ये जाण्यासाठी टांगती तलवार त्यांच्या डोक्यावरती त्या ठिकाणी लटकताना आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्यांना बळ देण्याचं आणि हिंमत देण्याचं काम हे मनोज जरांगे पाटील महाराष्ट्रामध्ये करतायत आणि हाच विश्वास जरांगे पाटलांनी कमवलेला आहे. अनेक मंत्री, अनेक आमदार असतील, नामदार असतील, मुख्यमंत्री असतील, अनेक संघटना आणि पक्षाचे नेते हे जरांगे पाटलांना येऊन भेटून गेले, अनेक आश्वासनं दिले, अनेक त्यांना प्रलोभनं सुद्धा दिले, परंतु जरांगे पाटील कुठल्याही प्रलोभनाला बळी पडले नाहीत, कुठल्या भूलथापालाही बळी पडले नाहीत आणि कुणाच्या शब्दाला सुद्धा बळी पडलेले नाहीयेत. त्यांचं एकच मत होतं की माझ्या मराठा समाजाला आरक्षण द्या, मला बाकी काही नकोय, तुमची खुर्ची नकोय, पद नकोय आणि तुमचा पैसा सुद्धा नकोय. जर जरांगे पाटलांनी काही मराठा समाजाच्या संघटनेच्या नेत्यांप्रमाणे जर सरकारशी वाटाघाटी करताना मला सुद्धा आंदोलन करताना, संघटना बांधताना आर्थिक पाठबळ पाहिजे, अनेक पदं पाहिजे, ती तुम्ही द्या अशी जर मागणी केली असती तर जरांगे पाटलांच्या पायावर या राज्य सरकारनं अनेक पदं त्यांच्या पायावरती टाकली असती, लाखो नव्हे तर कोट्यावधीचा पैसा हा त्यांच्याकडे दिलाही असता. परंतु जरांगे पाटलांनी ही मागणी केली नाही, याला बळीही पडले नाही. जे ते बोलले माध्यमांसमोर बोलले, इन कॅमेरा ते बोलले. कुठलं शिष्टमंडळ जरी आलं असलं, न्यायालयाचे जरी न्यायाधीश त्या ठिकाणी आले असले, कुठले मंत्री जरी आले असले तरी जरांगे पाटील थेट इन कॅमेरा त्यांच्या समोर बोलले, कुणाची कानगोष्टी केल्या नाही. आणि कोणी जर कानगोष्टी कोणासोबत केल्या तर त्याचं सुद्धा पितळ उघडं पाडण्याचं काम याच मनोज जरांगे पाटलांनी या 1.5 ते 2 वर्षाच्या आंदोलनाच्या काळामध्ये केलेले आहे. हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि आमरण उपोषण करताना सुद्धा अनेक उपोषणं मी सुद्धा पत्रकार म्हणून पाहिलेली आहेत. अनेक कार्यकर्ते, मी सगळ्या कार्यकर्त्यांचं बोलत नाहीये, परंतु अनेक कार्यकर्ते उपोषणाचा इशारा देतात, आमरण उपोषण करतायत, परंतु दिवसभर उपोषण केल्यानंतर सायंकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला ते काही ना काहीतरी खातात आणि पुन्हा उपोषणाला बसतात. हे अनेक ठिकाणी घडतं. यामध्ये प्रामाणिक आंदोलनकर्ते सुद्धा आहे जे प्रामाणिकपणे आंदोलन करतात आणि त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं नाव आहे. ज्यांनी जे आंदोलन केलं हे अत्यंत म्हणजे कठोर पद्धतीचं त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं, पाण्याच्या थेंबालाही ते शिवले नाही. अनेक वेळा अनेक संत महंत त्या ठिकाणी आले, अनेक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज त्या ठिकाणी आले, संभाजी महाराज आले, उदयनराजे आले आणि नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज हे सुद्धा त्या ठिकाणी येऊन गेले. या सगळ्यांनी जरांगे पाटलांना कधीतरी एक घोट प्या ही विनंती केल्यानंतर त्यांचा मान ठेवून जरांगे पाटलांनी केवळ एक घोट पाणी समाजाच्याच आग्रहाखातर त्या ठिकाणी घेतलं, परंतु जेवणही केलं नाही आणि इतर वेळी त्यांनी पाण्याला थेंब सुद्धा त्या ठिकाणी शिवलेलं नाही. हे आंदोलन तमाम महाराष्ट्रानं पाहिलं आणि म्हणूनच आबालवृद्धांपासून ते महिलां ते पुरुषांपर्यंत जरांगे पाटलांवर कोट्यावधीनं या ठिकाणी विश्वास ठेवला गेला. केवळ मराठा समाजच नाही तर ओबीसी प्रवर्गातल्या अनेक जाती धर्माच्या लोकांनी जरांगे पाटलांवर विश्वास ठेवला, मुस्लिम समाजानंही विश्वास ठेवला, दलित बांधवांनाही ठेवला, धनगर बांधवांनाही ठेवला. म्हणजेच एकंदरीत जर पाहिलं तर सगळ्या समाजामध्ये जे विचारवंत आहेत, समाज सुधारक आहेत आणि त्यांना जरांगे पाटलाची आंदोलनाची भूमिका ज्या अर्थानं समजली त्या अर्थानं त्यांनी पाठबळ दिलं, पाठिंबा दिला आणि ह्या आंदोलनाला लाखोच्या नव्हे तर करोडोच्या संख्येनं जनसमुदाय ठिकठिकाणी उपस्थित राहिला. आजही जरांगे पाटील महाराष्ट्रात कुठेही जाऊ द्या, आज लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी समाज बांधव त्यांचे विचार ऐकण्यासाठी येत आहेत, त्यांना पाहण्यासाठी येत आहेत, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. महाराष्ट्रात कधीही घडलं नाही ते जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर करून दाखवलं. जर आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर गावात पुढाऱ्यांना गावबंदी करा. जर पुढारी आणि राज्यकर्ते जर आमच्यापर्यंत पोहोचत नसतील तर आमच्या समाजापर्यंत सुद्धा ते पोहोचले नाही पाहिजेत, यासाठी समाजानं त्यांना गावापासून दूर ठेवा. ही ज्यावेळेस आवाहन जरांगे पाटलांनी केलं त्यावेळेस एकाही आमदार, मंत्र्या, आमदाराला, खासदाराला, लोकप्रतिनिधीला गावामध्ये पाऊल सुद्धा ठेवता आलं नाही. हे उभ्या महाराष्ट्रानं पहिल्यांदा पाहिलं. सत्तेची कितीही ताकद जरी असली तरी त्याही मंत्र्याला गावामध्ये पाय ठेवता आलेला नव्हता, कारण समाजच एवढा एकवटलेला होता. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की महायुतीचे उमेदवार पाडा आणि ज्यावेळेस तुम्हाला जे पाडायचे ते पाडा असं सांगितलं होतं, त्यावेळेस लोकसभेला महायुतीला किती दारुण पराभव पाहावा लागला हे सुद्धा चित्र आपल्याला माहिती आहे. परंतु जरांगे पाटलांना विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी याच राज्य सरकारमधल्या अनेक मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा पदाधिकारी असतील यांनी सांगितलं की आमची सत्ता आल्यानंतर जे निर्णय लागू करायचे राहिले ते आम्ही लागू करू. कदाचित हेच आश्वासन जरांगे पाटलांना दिलेलं असावं किंवा समाज माध्यमातल्या काही घटकांनी सांगितलं की आपल्याला राजकारणात पडायचं नकोय, आपल्याला केवळ समाजाच्या हितासाठी लढायचंय आणि म्हणून जरांगे पाटलांनी विधानसभेमधून निवडणुकीतून माघार घेतली, तुम्हाला जे निवडून द्यायचे ते द्या असं ज्यावेळेस त्यांनी आवाहन केलं त्यानंतर महायुतीला या ठिकाणी सत्ता स्थापन करता आलेली आहे. त्यामध्ये अनेक कारणं जरी असले तर त्यापैकी हे एक कारण त्या ठिकाणी आहे. जर जरांगे पाटलांनी खऱ्या अर्थानं ताकदच लावली असती आणि उमेदवार दिले असते किंवा महाविकास आघाडीलाच विजयी करा असं जर आवाहन केलं असतं तर विधानसभेचं चित्र लोकसभेप्रमाणेच महाराष्ट्रात दिसलं असतं, अशी स्थिती या ठिकाणी आहे. परंतु आज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करण्यासाठी, मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद निर्माण करण्यासाठी छगनराव भुजबळ यांना पुढं केलं गेलं. त्यांनी अनेक आंदोलन त्या ठिकाणी केली. जरांगे पाटील आणि छगनराव भुजबळ यांच्यात शब्दयुद्ध त्या ठिकाणी लागलं, वाकयुद्ध त्या ठिकाणी लागलं आणि त्याचा परिणाम राज्यामध्ये मराठा विरोधी ओबीसी हे वातावरण निर्माण करण्यामध्ये सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी यश मिळालं आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसींची अधिक मतं, त्यासोबत काही मराठा समाजाची मतं ही मिळून महायुती त्या ठिकाणी सत्तेत आलेली आहे. परंतु जरी ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावला तरी सुद्धा त्याचा परिणाम राज्यामध्ये झालेला दिसत नाहीये, कारण आजही ओबीसी आणि मराठा एकत्रितपणे या ठिकाणी नांदतायत.
याच परिस्थितीमध्ये तमाम मराठ्यांचं नेतृत्व हे फक्त जरांगे पाटील या छत्राखाली एकत्र आल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी मराठा विरुद्ध मराठा वाद निर्माण करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. जरांगे पाटलांच्या सोबत असलेले अनेक कार्यकर्ते फोडले, अनेकांना जरांगे पाटलांच्या विरोधात सोशल मीडियावर बोलायला भाग पाडलं, कदाचित त्यांना खोकेही देण्यात आले असा आरोप जरांगे पाटलांच्या हितचिंतकांनी त्या ठिकाणी जाहीरपणे केलेला आहे. जरांगे पाटलांनी सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे की यांनी मराठा समाजाला बदनाम करण्यासाठी आणि मराठा समाजाची एकी तोडण्यासाठी पैसे घेऊन माझ्यावर आरोप करण्याचं षडयंत्र आखलंय असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. परंतु त्याही गटाला राज्यामध्ये कुठं यश मिळालं नाही. मराठा समाज जो जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहिला तो आजतागायत तो तसाच राहिला. ज्यांनी विरोधात बोललं त्याच्याही विरोधात समाज गेला, त्याचे परिणाम अनेकांना भोगावे लागले. कोणाच्या अंगावर शाई पडली, कोणावर हल्ले झाले, तर कोणाला गावबंदी झाली, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. आता पुन्हा एकदा नव्यानं देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे आणि जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या कायम आहेत. त्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, वेळ प्रसंगी मुंबईमध्ये पुन्हा एकदा आम्ही धडक मारू आणि मग मात्र आम्ही मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे फिरणार नाही. ही जी भीष्म घोषणा, प्रतिज्ञा ही जरांगे पाटलांनी केलेली आहे आणि याचा हादरा सरकारला निश्चितपणे बसलेला आहे. कारण जरांगे पाटील जर पुन्हा मुंबईमध्ये यायचं ठरलं तर लाखो नव्हे कोट्यावधी मराठा समाज पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं आगेकूच करेल आणि यावेळेस मात्र तो जसा वाशीतून एकनाथ शिंदेच्या आश्वासनानंतर परत आला होता तसा तो मागण्या पूर्ण झाल्याशिवाय परत महाराष्ट्रातल्या आपल्या गावात फिरणार नाही, अशी भूमिका, अशी भावना मराठा समाजाच्या आंदोलकाची दिसते. आणि हेच षडयंत्र राज्य सरकारकडून पुन्हा एकदा खेळलं जात आहे की जरांगे पाटलांच्या विरोधात पुन्हा मराठा संघटना उभा करायच्या आहेत आणि जरांगे पाटलांसोबत एकवटलेला मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून विखुरला गेला पाहिजे, ज्याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक दिसता कामा नये. आणि म्हणूनच कदाचित बोलतोय मी की कोल्हापूरमध्ये मराठा समाजासाठी लढणाऱ्या 40 संघटनेचे आंदोलनकर्ते एकत्रित आले आणि त्या ठिकाणी जरांगे पाटलांच्या विरोधात त्या ठिकाणचे काही आंदोलनकर्ते बोलले, हे अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रात एक चित्र चाललंय की एकीकडे 40 संघटनेचे आंदोलन करते तर दुसरीकडे मात्र एकटे मनोज जरांगे पाटील आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्यातले मराठे नेमके कोणाच्या पाठीशी उभं राहणार, कोणावर विश्वास व्यक्त करणार आणि कोणाला यापुढं आपलं दैवत मानून, आपला नेता मानून ताकद उभा करणार, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. माझ्या मते ज्यावेळेस मी चर्चा करतो त्यावेळेस निश्चितपणे या 40 संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी समाजाच्या हितासाठी, समाजाच्या रास्त मागण्यांसाठी आंदोलनं केलेली आहेत, जेलही भोगलेले, अनेक यातना सुद्धा सहन केलेल्या आहेत, परंतु त्यासोबत राजकीय पाठबळ सुद्धा मिळवलेलं आहे, राजकीय पदं सुद्धा मिळवलेली आहेत आणि आर्थिक फायदा सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. बहुतांश जणांनी, सगळ्यांनी मी म्हणत नाही. त्या तुलनेत जरांगे पाटलांनी मात्र पैसाही बाजूला ठेवलेला आहे, पदही बाजूला ठेवलेले आहे, स्वतःचं कुटुंब, पत्नी आणि मुलं यांनाही बाजूला ठेवून समाज हाच माझं, हेच माझं कुटुंब या पद्धतीनं काम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्यावरती या 40 संघटनांपेक्षा अधिक विश्वास मराठा समाजाचा आहे असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरा भाग असा आहे, बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्यावेळेस हत्या झाली ते मराठा समाजाचे आहेत, त्यांच्या मारेकऱ्यांना अटक करावं, त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा ही रास्त मागणी मनोज जरांगे पाटलांनी लावून धरली. आजतागायत ते विषय लावून धरतायत आणि त्यामुळंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या अनेक आरोपींना अटक झालेली आहे. त्यांना कदाचित भविष्यात शिक्षाही होईल, कारण हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न हा राज्यकर्त्यांमधल्या अनेक मंत्र्यांकडून, आमदारांकडून त्या ठिकाणी केला जातोय. परंतु हे प्रकरण मी दबू देणार नाही, कुणाचा बाप जरी आला तर हे प्रकरण दबू देणार नाही, ही भूमिका जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मग हे 40 संघटनेचे जे लोकप्रतिनिधी, 40 संघटनेचे आंदोलनकर्ते आहेत, नेतृत्व करणारे आहेत, यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सामोरं येऊन याच पद्धतीची भूमिका का मांडली नाही? संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी हे समाजाला एकत्र घेऊन आंदोलन करताना पुढे का आलं नाही, असाही प्रश्न मराठा समाजाचे स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित करतायत. वास्तविक पाहता 40 संघटनेतले अनेक पदाधिकारी जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये ताकदीनं उभा आहेत, उभा होते, कदाचित या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा ते उभा राहतील, कारण त्यांना पर्याय सुद्धा नसेल किंवा जरांगे पाटलांचं नेतृत्व त्यांना मान्य झालेलं असेल, विश्वासपात्र वाटत असेल. म्हणून मला एकीकडे आपल्याला सांगायचंय की जरांगे पाटील ज्यावेळेस संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये प्रखरपणे बोलत होते, छगन भुजबळ यांच्या विरोधात ओबीसी समाजाचे आणि मराठा समाजाचा वाद लागला तेव्हा बोलत होते, आज धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते बोलतायत, पंकजाताई मुंडे यांच्याही विरोधात ते बोलून गेले. मराठा समाजाच्या ज्या ज्या नेत्यांनी त्यांना विरोध केलाय त्या सगळ्यांच्या विरोधात सुद्धा जरांगे पाटील थेटपणे बोललेले आहेत आणि म्हणूनच जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र सुद्धा सातत्यानं आखल्या जात आहे. त्यांच्या मेहुण्यांना एका प्रकरणात अटक केली म्हणून जरांगे पाटील खवळले असं सुद्धा म्हटलं गेलं, पण जरांगे पाटलांनी एका शब्दात सांगितलं की नातं गोतं काही नाही, महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा हेच माझा नातं आहे, तेच माझं गोतं आहे. चुकीचं काम करणार असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे. माझ्या बापानं जर चुकीचं काम केलं तरी मी त्याची बाजू घेणार नाही, त्याच्यावर कायद्यानं कारवाई केली पाहिजे, हीच मागणी मी करेल हे ठणकावून सांगितलं आणि त्यामुळं जरांगे पाटलांची बदनामी करण्याचं षडयंत्र या ठिकाणी ते हाणून पाडलं गेलं. आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध मराठा हा वाद लावला जातोय आणि अशा वेळी राज्यातला मराठा नेमका कोणाच्या पाठीमागे उभा राहील हा माझा प्रश्न आहे. याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे, कारण आज राज्यामध्ये जे आंदोलन सुरू आहे ते खऱ्या अर्थानं जर विचार केला तर जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली योग्य पद्धतीनं योग्य दिशेनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा चाललेला आहे हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. तसं 40 संघटना सुद्धा कदाचित त्याच पद्धतीनं काम करतील असंही म्हणायला काही आपल्याला चूक ठरणार नाही, परंतु त्यांची दिशा आणि जरांगे पाटलांची दिशा एक जरी असली तरी विचार आणि कार्य करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. राज्यकर्त्यांचा पगडा या 40 संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यावर दिसतो, तो जरांगे पाटलावर सध्या तरी दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाता जाता एक विनंती करेल की DS news हे सत्य घटना, सत्य बातमी रोखठोक आणि निर्भीडपणे तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि समाज जागृतीचं काम या ठिकाणी करते. हे व्हिडिओ, ही माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल तात्काळ सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.